गुड मॉर्निंग Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आणि इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी दिनांक चोवीस रोजी तेलंगणा येथून अटक केली. त्यानंतर कोरटकरला घेऊन पोलीस कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले आणि यानंतर प्रशांत कोरटकरला दिनांक पंचवीस रोजी कोर्टात हजर करण्यात आले असता त्याला तीन दिवसांचीच म्हणजेच अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. त्यापूर्वी त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास कोरटकरला कोर्टात हजर करण्यात आले. मराठ्यांच्या शौर्याचे प्रतीक म्हणून पानिपत येथील काला आम परिसरातील एक स्मारक उभारण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत दिली. पानिपत ही आमच्या पराभवाची नाही तर मराठ्यांच्या शौर्याची लढाई आहे. पानिपतच्या लढाईत त्या दिवशी पराभव झाल्याचे शल्य मनात असेल, पण तिथे आमचा पराभव झाला असे आम्ही मानत नाही. पानिपतमधून ऊर्जा घेऊनच महादजी शिंदे यांनी दिल्ली जिंकली आणि छत्रपती शिवरायांचा भगवा देशात फडकवलाय. या देशाकरिता मराठे लढले म्हणजेच आमच्या शौर्याचे स्मारक तेथे तयार झाले पाहिजे असे फडणवीस म्हणाले आहेत. नागपुरात काही दिवसांपूर्वी मोठा हिंसाचार उसळला होता. त्यानंतर पोलिसांनी पंधरा दंगलखोरांवर गुन्हे दाखल केले होते. या प्रकरणी फहीम खानला अठरा मार्चला अटक करण्यात आली आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी फहीम खान हा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप करण्यात येत आहे. फहीम खानने जमावाला भडकवून हिंसा घडविल्याचा गंभीर आरोप त्याच्यावर करण्यात आलाय. सध्या फहीम खान हा कोठडीत आहे. या हिंसाचार प्रकरणातील मुख्य सूत्रधार फहीम खानच्या घरावर बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. नागपुरात झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर आता पोलीस आयुक्तांनी काही सूचना जारी केल्या आहेत. आशियातील सर्वात मोठी झोपडपट्टी असलेल्या धारावीच्या पुनर्विकास प्रकल्पाने नवा टप्पा गाठला आहे. सध्या सुरू झालेल्या व्यावसायिक आणि निवासी गाळ्यांच्या सर्वेक्षणाने गेल्या सर्वेक्षणाचा रेकॉर्ड मोडला आहे. सध्याच्या सर्वेक्षणात सुमारे त्रेसष्ट हजारहून अधिक गाळ्यांचे सर्वेक्षण पूर्ण झाले. तळमजल्यावरील भाडेकरूंसह गाळ्याचे सर्वेक्षण झाले आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणच्या मार्गदर्शक तत्वानुसार केवळ तळमजल्यावरील भाडेकरूंच्या गाळ्यांना मोफत घरांसाठी पात्र मानले जाते. आमच्या सर्वेक्षणाने एक महत्त्वाचा आणि निर्णायक टप्पा ओलांडला आहे. ही सरकारसाठी निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. हा पुनर्विकास प्रकल्प केवळ तळमजल्यावरील भाडेकरूंपुरता मर्यादित नसून तर वरच्या मजल्यावरील बांधकामांचाही यात समावेश होता. त्यामुळे सरकार सर्वांसाठी घरे देण्यासाठी पुढाकार घेत आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस व्ही आर श्रीनिवास यांनी म्हटले आहे.
बांगलादेशात आणीबाणी निर्माण होणार असल्याचा दावा केला जातोय. शेख हसीना परतणार असल्याचंही बोललं जातंय. यानंतर लष्कराने तेथे मोठी बैठक घेतली. आता लष्कराला शेख हसीना यांचा पक्ष परत हवा आहे असा आरोप विद्यार्थी नेत्यांनी केला आहे. मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर ढाक्यात मोठी खळबळ उडाली आहे. आणीबाणीची बातमी अशा प्रकारे पसरली की बांगलादेशाचे गृहसचिव नसीमुल घनी यांनी प्रत्युत्तर द्यावे लागले. देशात आणीबाणी लागू करण्यासारखी चर्चा ही केवळ अफवा असल्याचे नसीमुल घनी यांनी सोमवारी सांगितलं. या सर्व केवळ गॉसिप आणि चर्चा आहेत. परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात असल्याचे वृत्त नाही. परिस्थिती सरकारच्या नियंत्रणाखालीच आहे. आम्ही सतर्क आहोत, पोलीस सतर्क आहेत आणि आम्ही सर्व स्थैर्य राखण्यासाठी काम करत आहोत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विद्यार्थी नेत्यांच्या आरोपामुळे आणि त्यानंतर विविध पक्ष आणि संघटनांनी ज्या प्रकारे लष्कराविरोधात आवाज उठवला आहे त्यामुळे लष्करातील सर्व घटक नाराज आणि संतापले आहेत. या बातमीपत्रामध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. दौंड शहरालगत असणाऱ्या बारीबेग नगरमध्ये प्राईम टाऊनच्या पाठीमागे कचऱ्याच्या ढिगारात अर्भक आणि मानवी शरीराचे काही अवशेष आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. प्रथमदर्शनी ही अर्भक आणि मानवी शरीराचे अवशेष हे प्रयोगशाळेतील नमुने असल्याची माहिती मिळत असली तरी हा गर्भपाताचा प्रकार आहे का या दृष्टीने देखील पोलीस तपास करत आहेत. स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या एक एक दोन क्रमांकाला फोन करून या संदर्भातील माहिती दिली आणि त्यानंतर या ठिकाणी दौंड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पाहणी अंती पंचनामा करून डॉक्टरांचे वैद्यकीय पथक या ठिकाणी बोलावण्यात आले. हे अर्भक आणि अवशेष ताब्यात घेण्यात आले असून या ठिकाणी कसे आले याचा शोध आता घेतला जात आहे. वैद्यकीय तज्ज्ञांच्या अहवालानुसार यानंतर पोलीस पुढील कारवाई करणार आहेत.
आज सकाळी दौंड शहराजवळील बोरावके नगर येथील एच पी पेट्रोल पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका एका कचरा टाकण्याच्या जागेवरती काही बरण्या ज्याच्यामध्ये मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर सात ते आठ बरण्या ज्याच्यामध्ये काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल एकशे बारावरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही दौंड पोलीस स्टेशन येथे उचित कायद्याच्या उचित कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल क करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये पी I Gopal Pawar आणि A P I Nagnath Patil हे पुढील तपास करत आहेत.
आगामी सण उत्सव आणि सोशल मीडियावरील आक्षेपार्ह पोस्ट करून उद्भवणाऱ्या परिस्थितीला हाताळण्यासाठी बुलढाणा पोलिसांनी जयस्तंभ चौकमध्ये मॉक ड्रिल केली. दंगा काबू पथकाने मॉक ड्रिल करत अनेकांचे लक्ष वेधले. दंगलग्रस्त सदृश्य परिस्थिती निर्माण झाली की रिस्पॉन्स कसा होईल व परिस्थितीवर नियंत्रण कसे मिळवायचे याच पद्धतीचा हा डेमो असतो, अशी प्रतिक्रिया बुलढाणा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र ठाकरे यांनी दिली आहे. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय लागू करून वीस टक्के टप्पा अनुदान देणे या प्रमुख मागणीसाठी शिक्षकांनी आंदोलन केले. आतापर्यंत अंमलबजावणी झाली नाही. यामुळे एका शिक्षकाने आपल्या हक्काचे वेतन पदरात पाडून घेण्यासाठी आझाद मैदान मुंबई येथे स्वतःला दहन करण्यासाठी आपल्या अंगावर रॉकेल ओतून जाळून घेण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्येनंतर आता सरकार शिक्षकांच्या आत्महत्यांना प्रोत्साहन देऊ इच्छिते का, असा प्रश्न शिक्षक संघटनेचे अध्यक्ष शिवराम म्हस्के यांनी उपस्थित केला. शिक्षण क्षेत्रामध्ये भयंकर असंतोष सध्या पसरत आहे. संघटनेमार्फत टप्पा वाढविण्यासाठी शिक्षक उपसंचालक कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आंदोलन करण्यात आले असून टप्पा वाढ शासन निर्णय अंमलबजावणी लवकरात लवकर करावी या मागण्या यावेळी केल्या जात आहेत. विधानसभा उपाध्यक्ष पदाचा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. मंगळवारपर्यंत अर्ज दाखल करता येणार होते आणि त्यानंतर सव्वीस तारखेला उपाध्यक्षाची निवड होणार आहे. महायुतीत नेमकं कोणत्या पक्षाला आणि कोणत्या नेत्याला विधानसभा उपाध्यक्ष पद मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता, तर महाविकास आघाडीनं चांगलीच मुसंडी मारल्याचं पाहायला मिळत होतं. या लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांचा पराभव झाला होता. मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं मोठं यश मिळवलं. महायुतीनं राज्यात सत्ता स्थापन केली. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची आज सांगता होणार आहे. मात्र या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं आणि काही नाही मिळालं असा प्रश्न समोर येतोय. महायुती सरकारला मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळाल्यानंतर पहिलाच अर्थसंकल्प होता, त्यामुळे केलेल्या घोषणा किती पूर्ण होतात याकडे सर्वांचं लक्ष होतं. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर या अधिवेशनात संविधानावर तब्बल दोन दिवस चर्चा करण्यात आली. औरंगजेबाची कबर, दिशा सालियन प्रकरण या सगळ्या वादांमध्ये यंदाच्या अधिवेशनातून सर्वसामान्यांना काय मिळालं हा प्रश्न अनुत्तरित राहिला होता. या अधिवेशनात लाडक्या बहिणींच्या अनुदानाची रक्कम एक हजार पाचशे रुपयांवरून एक हजार शंभर रुपये करण्यात येईल अशी अपेक्षाही होती. मात्र ही अपेक्षा फोल ठरली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.